संध्याकाळी जी तोराडी गोरेगाव गोरेगाववरून सुटणारी साडेसहा साडेपाच सहा वाजताची बस, ती तोराडी जाणारी बस सध्या आमशेतमध्ये थांबतो आणि संध्याकाळी येणारे जे विद्यार्थी आहेत या प्रवासी आहेत ते आमशेत वळून रात्रीचे चालत यायला त्यांना दोन दिवस झालं ही बस तिथंच थांबतो. आम्ही कंडक्टर आणि ड्रायव्हरला विचारलं तर त्यांनी सांगितलं की बस पुढे जाणार नाही, आम्ही आमशेतमध्येच थांबवू. ते जर आमशेतमध्ये जर थांबली तर विद्यार्थी जे संध्याकाळी साडेसहा वाजता जी बस येतं ते चालत कसं येऊ शकतात आणि परत तेच उद्या सकाळी चालत जायचं असतं त्यांना. ते प्रवासी पण लय टेन्शनमध्ये आहेत की असं कसं होऊ शकतं आहे. आणि माझी देखील एक मुलगी आहे, ती पण गोरेगावमध्ये कॉलेजमध्ये जातो आणि तिच्या संगती इतर दहा दुसरे विद्यार्थी पण आहेत. त्या लोकांना मी एक दिवस घेऊन चालत गेलेलो, पण ते लोकं बोलतात आम्ही असं चालत कसं काय जाऊ शकतो, जर काय आमच्या संगत जर रस्त्यामध्ये जर काय झाला, धोका निर्माण झाला तर त्याचा मग जिम्मेदार कोण आहे? तेव्हा तुम्ही ह्या ह्याचे लक्ष घ्या आणि जरा गाडीचा बंदोबस्त करा. सा आमशेतमध्ये जी गाडी थांबलेली आहे तिला कमसे कम तोराडी म पर्यंत जायला पाहिजे, असा काहीतरी करा. शासनाने ह्याच्यातले भाग घ्यावा आणि आमच्या पोरांचा सुटकारा करावा. आमची पोरं लय टेन्शनमध्ये आहेत की आम्ही शाळेमध्ये कसा जायचा, सकाळी सहा वाजता उठून चालत कशी जायची ह्या पावसामध्ये आणि ह्या अंधारातून, आणि जर काय अपघात झाला रस्त्यातून तर ह्याचा जिम्मेदार कोण आहे? तेव्हा ह्याच्यातले लक्ष घ्या आणि ही बस सेवा जी पहिले जशी चालू होती तशी चालू करावी, हेच आमचे बोलणं आहे.